नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया की आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथील रिअल कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी कशा प्रकारे आवक झाली व कशा प्रकारे घट झाली आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. शेतकरी मित्रांनो, त्यापूर्वी जर आपण आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा आणि जर शेतकरी मित्रांनो जर शेतकरी असाल तर नक्की आपलं चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा की त्यामुळे आपल्याला रोजच्या अपडेट आपल्यापर्यंत नक्की पोहोचतील. शेतकरी मित्रांनो बघा, आज आपण जाणून घेऊया पुणे गुलटेकडी येथील रिअल रि कांदा भाव. शेतकरी मित्रांनो, आज या ठिकाणी आवक झालेली आहे चार हजार दोनशे एकावन्न क्विंटल. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी कमीत कमी दर जो होता तर तो पाचशे रुपये प्रति क्विंटल होता. सर्वसाधारण दर शेतकरी मित्रांनो जो अकराशे रुपये होता आणि कमाल दर जो होता तो सतराशे रुपये म्हणजे एक हजार सातशे ते याप्रमाणे शेतकरी मित्रांनो जास्तीत जास्त या ठिकाणी सतराशे रुपये या ठिकाणी कांद्याला भाव झालेला आहे. असेच या ठिकाणी रोज रोज नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.